नमस्कार भावांनो, pro kabaddi सीझन 11च्या एकूण 82 मॅचेस झालेल्या आहेत आणि सगळ्याच मॅचेस ह्या खूपच धमाकेदार होत आहेत. सगळेच खेळाडू हे खूपच चांगले प्रदर्शन दाखवत आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू देखील खूपच चांगले प्रदर्शन दाखवत आहे. तर आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडर आणि टॉप 10 डिफेंडर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कोणते असे खेळाडू आहेत ज्यांनी या 82 मॅचेसमध्ये सगळ्यात जास्त पॉईंट स्कोअर केला आहे? तर आपण आपल्या महाराष्ट्रातील रेडर आणि डिफेंडर पाहूया. तर सगळ्यात पहिले आपण आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडर पाहूया, मग त्याच्यानंतर डिफेंडर पाहूया. तर महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्ट बघायला गेलं तर नंबर 10वर येतो तो म्हणजे जयपूरमध्ये असलेला खेळाडू श्रीकांत जाधव. श्रीकांत जाधवला या सीझनला एवढे चान्स भेटले नाही. त्याने एकूण 3 मॅचेस खेळल्या आणि या 3 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 9 रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 10वर येतो. नंबर 9वर हा puneri paltanचा युवा खेळाडू येतो तो म्हणजे आर्यवर्धन नवाडे. आर्यवर्धनने एकूण 5 मॅचेस खेळले आहेत आणि त्याने सुद्धा 9 पॉईंट स्कोअर केले आहेत. नंबर 8वर येतो तो म्हणजे बेंगॉल वॉरियर्सचा रेडर प्रणय राणे. प्रणय राणेने 5 मॅचेस खेळल्या आणि या 5 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 16 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 8वर येतो. नंबर 7वर हा युवा खेळाडू विशाल ताटे येतो. विशालला सुद्धा खूपच कमी चान्सेस भेटले आहेत. त्याने एकूण 5 मॅचेस खेळल्या आणि या 5 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 22 रेड पॉईंट आहेत. नंबर 6वर येतो तो म्हणजे puneri paltanचा कॅप्टन अस्लम इनामदार. अस्लम इनामदारला 7च मॅचेस खेळायला भेटल्या, कारण की त्याला इंजरी झाल्यामुळे, दुखापतीमुळे तो प्रो कबड्डीमधून बाहेर पडला आहे. त्याने या 7 मॅचेसमध्ये एकूण 31 रेड पॉईंट स्कोअर केले होते. नंबर 5वर येतोय तो म्हणजे बेंगलुरू बुल्सचा खेळाडू अजिंक्य पवार. अजिंक्य पवारने एकूण 12 मॅचेस खेळल्या आहेत आणि या 12 मॅचेसमध्ये त्याने एकूण 50 रेड पॉईंट स्कोअर केले आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 5वर येतो. नंबर 4वर येतो तो म्हणजे puneri paltanचा आकाश शिंदे. आकाश शिंदेने एकूण 12 मॅचेस खेळले आहेत आणि या 12 मॅचेसमध्ये आकाश शिंदेकडे एकूण 55 रेड पॉईंट आहेत आणि तो नंबर 4वर येतो. नंबर 3वरचा रेडर तो म्हणजे puneri paltanचा कॅप्टन पंकज मोहिते येतो. पंकज मोहितेने एकूण 14 मॅचेस खेळले आहेत आणि या 14 मॅचेसमध्ये पंकज मोहितेने एकूण 74 रेड पॉईंट घेतले आहेत आणि तो puneri paltanसाठी खूपच चांगले प्रदर्शन दाखवत आहे. नंबर 2वर येतो तो म्हणजे हरियाणा स्टीलर्सचा युवा रेडर शिवम पठारे. शिवम पठारेने एकूण 14 मॅचेस खेळले आहेत आणि या 14 मॅचेसमध्ये शिवमकडे एकूण 80 रेड पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 2वर येतो. नंबर 1वर येतो तो म्हणजे यू मुंबाचा रेडर अजित चव्हाण. अजित चव्हाण हा युवा रेडर आहे. त्याचं प्रो कबड्डी सीझनचा पहिला सीझन आहे आणि पहिल्या सीझनमध्ये त्याने एकूण 14 मॅचेसमध्ये 114 रेड पॉईंट घेतले आहेत तो आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये 1 नंबरवर आहे, परंतु पूर्ण प्रो कबड्डीच्या रेडरमध्ये तो नंबर 4वर येतो. तो अर्जुन देसवाल, आशू मलिक, पवन सेहरावत यांसारख्या खेळाडूंच्या लिस्टमध्ये आहे. तर अजित चव्हाणसाठी ही खूपच चांगली मोठी गोष्ट आहे आणि आपल्या एक महाराष्ट्राच्या खेळाडूसाठी खूपच चांगली गोष्ट आहे. तर हे होते आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडर. तर आता पाहूया डिफेंडर. तर भावांनो, आपण डिफेंडर 5 पाहूया, कारण की आपल्या महाराष्ट्रातील खूपच कमी डिफेंडर आहेत की जे प्रो कबड्डीमध्ये खेळत आहे. खूपच डिफेंडर आहेत, पण त्यांना चान्सेस खूप कमी भेटतो. डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर 5वर येतो तो म्हणजे पटना पायरेट्सचा डिफेंडर अर्कम शेख. अर्कम शेखने एकूण 10 मॅचेस खेळले आहेत आणि या 10 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 14 टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर 5वर येतो. नंबर 4वर येतो तो म्हणजे संकेत सावंत, puneri paltanचा डिफेंडर. त्याने एकूण 13 मॅचेस खेळले आहेत आणि या 13 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 15 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 4वर येतो. नंबर 3वर हा बेंगॉल वॉरियर्सचा डिफेंडर येतो तो म्हणजे मयूर कदम. मयूर कदमने एकूण 11 मॅचेस खेळले आहेत आणि 11 मॅचेसमध्ये मयूर कदमकडे एकूण 22 टॅकल पॉईंट आहेत आणि तो आपल्या महाराष्ट्रातील डिफेंडराच्या लिस्टमध्ये नंबर 3वर येतो. नंबर 2वर हा पटना पायरेट्सचा कॅप्टन येतो तो म्हणजे शुभम शिंदे. रत्नागिरीचा शुभम शिंदे याने एकूण 12 मॅचेस खेळले आहेत आणि या 12 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 23 टॅकल पॉईंट आहेत आणि तो नंबर 2वर येतो. नंबर 1च्या स्थानी येतो तो म्हणजे अजित पवार. अजित पवार याने एकूण 14 मॅचेस खेळले आहेत आणि या 14 मॅचेसमध्ये त्याने एकूण 25 टॅकल पॉईंट घेतले आहेत. तो तेलुगू टायटन्स संघाकडून खेळतोय. तेलुगू टायटन्स खूपच चांगले प्रदर्शन दाखवत आहे. त्याच्यामध्ये अजित पवारचं खूपच मोठं योगदान आहे, कारण की तो त्यांच्या डिफेन्सचं कमान सांभाळत आहे. त्याने डिफेन्समध्ये खूपच चांगलं प्रदर्शन तो दाखवत आहे. तर हे होते आपल्या महाराष्ट्रातील 5 डिफेंडर आणि 5 रेडर. तर भावांनो, काशीलिंग अडके आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू, सीझन 1-2मध्ये धुमाकूळ गाजवणारा खेळाडू. तर काशीलिंगबद्दल आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकला आहे. तर भावांनो, साईडला तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, त्या व्हिडिओवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ बघा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि असेच pro kabaddi रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.